जय श्रीकृष्ण. एकदा श्रीकृष्णांना भेटण्यासाठी अर्जुन हस्तिनापुराहून द्वारकेस आले होते. ते श्रीहरींचे आत्तेभाऊ, भक्त आणि मित्र, नरऋषींचे अवतार. मग नारायणांना आनंद नाही होणार? त्यांनी अर्जुनांना गळामिठी घातली, त्यांचा उत्तम पाहुणचार केला. एकमेकांशी प्रेमाने सुखसंवाद झाल्यावर श्रीकृष्णांनी मृगयेला जाण्याचे ठरवले. अर्जुनांना आपल्याच रथात घेऊन ते अरण्याच्या दिशेने निघाले. दारुक रथ हाकत होता. बरोबर काही सैनिकही घेतले. दुपारच्या वेळी ते यमुना तीरी आले आणि खाली उतरून परिसराची शोभा पाहू लागले. तिथे श्रीकृष्णांना एक लावण्यवती ललना दिसल्या. त्या एकाग्रतेने तपश्चर्या करत होत्या. श्रीहरींनी अर्जुनांना त्यांची चौकशी करण्यासाठी पाठवले. त्याप्रमाणे ते त्यांच्याजवळ गेले. त्यांना आपला परिचय सांगितला व म्हणाले, कल्याणी, तुम्ही कोण आहात आणि इथे कशासाठी तप करत आहात? त्या म्हणाल्या, मी सूर्यकन्या कालिंदी. श्रीकृष्ण हेच पती मिळावेत म्हणून तपश्चर्या करत आहे. ते ऐकून त्यांना आनंद झाला. ते म्हणाले, तुम्ही धन्य आहात. तुमचे तप सफल झालेच म्हणून समजा, कारण ते श्रीधर स्वतःच इथे मृगयेसाठी आले आहेत. तो पहा त्यांचा रथ. ते ऐकून कालिंदींना जो आनंद झाला त्याचे काय वर्णन करावे. त्या म्हणाल्या, आहा हा, काय विलक्षण योगायोग आहे. हे वीर, आता एकच कृपा करा, मला त्यांची भेट घडवा. त्यांना होकार देऊन अर्जुन त्वरेने श्रीकृष्णांपाशी गेले. त्यांना कालिंदीचे सर्व वर्तमान सांगितले. ते ऐकून त्यांनी स्मित केले. त्यांनी दारुकाला रथ त्यांच्याकडे नेण्यास सांगितले. त्यांच्यासमोर येताच ते खाली उतरले. कालिंदींनी त्यांचे डोळे भरून दर्शन घेतले. वनपुष्पांची माळ त्यांच्या गळ्यात घालून त्यांना नमस्कार केला. त्यांचा स्वीकार करून श्रीहरींनी त्यांना रथात घेतले आणि द्वारकेस परतले. मग एका उत्तम मुहूर्तावर त्यांच्याशी विधिवत विवाह केला. त्या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने अपार दानधर्म केला. कालिंदी या यमुना नदीने धारण केलेले स्त्रीरूप होत्या. सात्वती या वसुदेवांच्या भगिनी.
अवंतीचे महाराज मित्रविंद यांच्याशी त्यांचा विवाह झाला होता. मित्रविंदा या त्यांच्या कन्या. श्रीकृष्णांची कीर्ती ऐकून त्यांनी मनाने त्यांनाच वरले होते. त्यांनी आपले मनोगत पिताजींना सांगितले तेव्हा त्यांनाही आनंद झाला. त्यांना चार बंधू होते. तेही श्रीकृष्णांचे आतेभाऊच. पण ते त्यांचा द्वेष करायचे. मित्रविंदाचा बेत कळताच ते संतापले. कोणत्याही परिस्थितीत आपल्या भगिनी त्यांना द्यायच्या नाहीत असा निश्चय करून त्यांनी त्यांचे स्वयंवर करावयाचे ठरवले. त्यांनी श्रीकृष्णांना वगळून अनेक राजांना सन्मानाने आमंत्रित केले. सभा भरली. बंधूंनी मित्रविंदाच्या हाती वरमाला दिली आणि त्यांनी त्यांना पसंत असलेल्या कोणत्याही वराच्या गळ्यात वरमाला घालावी असे सांगितले. मित्रविंदा दुःखी झाल्या. त्या श्रीकृष्णांचा आर्ततेने धावा करू लागल्या. मनासारखे झाले नाही तर प्राणत्यागच करायचा असे त्यांनी ठरवूनच ठेवले होते. श्रीकृष्णांना या स्वयंवराचे वृत्त कळले. तसेच मित्रविंदा आपल्यासाठी तळमळत आहेत हेही कळले. मग काय विचारता, आपल्या भक्तांना संकटातून तारून नेणारे हे श्रीहरी मित्रविंदाच्या उद्धारासाठी रथात बसून वायुवेगाने अवंतीस पोचले. त्यांचे सभास्थानी आगमन होताच सर्व राजे भयभीत झाले. मित्रविंदाची अवस्था काय वर्णन करावी. त्यांनी धावत जाऊन ती वरमाला त्यांच्या गळ्यात घातली. त्यांनी त्यांना तात्काळ सभेबाहेर नेले. ती दोघे रथात बसताच दारुकाने रथ वायुवेगाने द्वारकेच्या दिशेने दौडला. त्यामुळे सभेत मोठी गडबड उडाली. उपस्थित राजे आणि मित्रविंदाचे बंधू त्यांना अडवण्यासाठी धावले. तेव्हा श्रीकृष्णांनी परत फिरून त्या सर्वांचा शरयुद्धात दारुण पराभव केला. द्वारकेत गेल्यावर त्यांनी मित्रविंदाशी थाटामाटात विवाह केला. यज्ञजित राजांच्या कन्यका याज्ञजिती उपवर झाल्या होत्या. त्या अत्यंत रूपवान असल्यामुळे अनेकांनी त्यांना मागणी घातली होती. पण त्या राजांनी त्यांना बलाढ्य वीरालाच देण्याचे ठरवले होते. त्यांनी जो वीर 7 उन्मत्त बैलांना एकाच वेळी वेसण घालून त्यांना काबूत आणेल त्यालाच आपल्या कन्या देणार असा पण घोषित केला.
याज्ञजितींच्या प्राप्तीसाठी कर्ण व दुर्योधनांसह अनेक राजांनी आणि वीरांनी तसा प्रयत्न केला, पण त्या सर्वांची फजितीच झाली. त्या स्वयंवराला श्रीकृष्णही उपस्थित होते. गोकुळामध्ये असताना उन्मत्त वृषभांना कसे अंकित करायचे हे ते शिकले होते. त्यांनी मैदानात उतरून त्या सातही मदोन्मत्त बैलांना काबूत आणले आणि त्यांना वेसण घालून एकत्र बांधले. त्यांनी पण जिंकला म्हणून याज्ञजितींनी त्यांना माळ घातली. त्यामुळे चिडलेले सर्व राजे श्रीहरींशी युद्ध करायला उद्युक्त झाले. त्याप्रसंगी त्या शत्रूंना पराभवाची धूळ चारून त्यांनी याज्ञजितींचे यथाविधी पाणिग्रहण केले. यज्ञजितांनी अपार धनदौलत देऊन त्यांचा निरोप घेतला. मद्रावती या मद्र देशाच्या राजांच्या कन्या. त्यांना श्रीकृष्णांसारखा बलाढ्य व नारायण स्वरूप पती मिळावा असे त्यांच्या मातापित्यांना व बंधूंना वाटत होते. म्हणून त्यांनी श्रीहरींना मद्रदेशात बोलावून मद्रावतींचा त्यांच्याशी सन्मानाने विवाह लावून दिला. लक्ष्मणा या लक्ष्मणसेन राजांच्या कन्या. त्या उपवर झाल्या होत्या. तेव्हा त्यांच्या पिताजींनी त्यांचे स्वयंवर मांडले. स्वयंवर मंडपात छताला फिरते मत्स्ययंत्र लावलेले होते. जो वीर त्या मत्स्याचे पाण्यातील प्रतिबिंब पाहून त्याचा डोळा फोडल त्यालाच आपल्या कन्या द्यायच्या असा त्यांचा पण होता आणि हे लक्ष्य त्या वीराने 3 बाणातच साधले पाहिजे अशी त्यांची अट होती. मंडपात ठेवलेले धनुष्यही अजस्र व अवजड होते. त्या स्वयंवरास कौरव पांडवांसह देशोदेशींचे राजे महाराजे उपस्थित होते. श्रीकृष्णही आले होते. त्यांच्या लोभस व्यक्तिमत्वाकडे लक्ष्मणा एकटक पाहत होत्या आणि हेच आपले पती व्हावेत असे त्यांना सारखे वाटत होते. म्हणूनच कोणी वीर धनुष्यापाशी गेला की त्या कासावीस व्हायच्या. श्रीकृष्णांनी त्यांचे मनोगत जाणले होते. कर्ण पार्थादिकांनी मत्स्यनेत्राचा भेद करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आले. कोणालाही तो पण जिंकता आला नाही. तेव्हा श्रीकृष्ण पुढे आले. त्यांनी धनुष्यावर बाण चढवला आणि पहिल्याच प्रयत्नात माशाचा डोळा फोडला.
ते त्यांचे अद्भुत कौशल्य पाहून उपस्थित सर्वांनीच आनंदाने टाळ्या वाजवल्या. आकाशातील देवांनी वाद्ये वाजवून पुष्पवृष्टी केली. लक्ष्मणांनी श्रीहरींच्या गळ्यात वरमाला घातली. लक्ष्मणसेनांनी त्या दोघांचे यथाविधी लग्न लावले. त्या मंगल प्रसंगी अश्व, गज, रथ, दास, दासी व अगणित संपत्ती आंदण म्हणून दिली. अशा प्रकारे रुक्मिणी, जांबुवंती, सत्यभामा, कालिंदी, मित्रविंदा, याज्ञजिती, मद्रावती व लक्ष्मणा या श्रीकृष्णांच्या 8 राण्या होत्या. त्याच अष्टनायिका म्हणून ओळखल्या जातात. ते प्रभू त्यांच्याबरोबर सुखाने कालक्रमणा करत होते. एके दिवशी श्रीकृष्ण यादव सभेत बसून कामकाज पाहत होते. ही सभा सुधर्मा नावाने सुपरिचित होती. त्यावेळी नारदांचे आगमन झाले. श्रीकृष्णांनी पुढे जाऊन त्यांचे स्वागत केले. तेव्हा त्यांनी स्वर्गातून आणलेले पारिजातक वृक्षाचे फूल त्यांना दिले. त्याच्या दरवळणाऱ्या सुगंधाने सभाजनांना अक्षरशः मोहिनी घातली. सभा विसर्जित झाली. नारदही निघून गेले. श्रीकृष्ण रुक्मिणींच्या सदनात गेले. त्यांनी ते फूल त्यांना दिले. त्याच्या सुगंधाने त्याही मुग्ध झाल्या. त्यांनी त्याबद्दल विचारणा केली असता ते म्हणाले, क्षीरसागराच्या मंथनातून 14 रत्ने निघाली. पारिजातक वृक्ष हा त्यापैकी एक रत्न होय. हे त्याचेच फूल आहे. सध्या हा वृक्ष देवेंद्रांच्या नंदनवनात आहे. ते ऐकून त्या आश्चर्यचकित झाल्या. ही वार्ता एका दासीने सत्यभामांना सांगितली. श्रीकृष्णांनी ते दुर्लभ फूल आपल्या सवतींना दिले याचा त्यांना मत्सर वाटला. त्यांच्या हृदयात क्रोध व असूया दाटून आली. त्यांनी आपले अलंकार काढून टाकले, केस मोकळे सोडले, साजशृंगार उतरवून ठेवले आणि रडत रडत आपल्या दासींना सांगू लागल्या, श्रीकृष्णनाथांचे माझ्यावर प्रेमच नाही. ते माझ्या सवतीचेच प्रियकर आहेत. अशा धूर्त कपट्यांचे तोंडही पाहू नये. त्यांना माझ्या घरात येऊ देऊ नका. मग त्या एकट्याच धुसफुसत बसल्या.
तेव्हा सत्यभामा आपल्यावर रुसल्या आहेत हे कळताच श्रीहरी त्वरेने त्यांच्या मंदिरात गेले. दासींनी त्यांना काय घडले आहे याची कल्पना दिली. तसे ते गुपचूप त्यांच्यापाशी गेले. त्यांचे मस्तक आपल्या मांडीवर घेतले. पीतांबराच्या पदराने त्यांचे डोळे पुसले व लाडीगोडीने त्यांची समजूत काढू लागले. तेव्हा त्या हुंदके देत म्हणाल्या, नाथ, तुमची लबाडी मी चांगली ओळखते. तुम्ही माझ्याशी प्रेमाचे नाटक करता आणि नंतर सोयीस्करपणे विसरता. तुमची माझ्याकडे ओढ असती तर स्वर्गलोकीचे ते दिव्य पुष्प तुम्ही मलाच दिले असते. पण आमचे नशीब तेवढे बलवत्तर नाही, हेच खरं. ते म्हणाले, अहो, एवढेसे ते फूल रुक्मिणींना दिले यात रागावल्यासारखे काय आहे? मी स्वर्गातील पारिजातकाचा वृक्षच तुमच्या दारात आणून लावतो, मग तर झाले वेडाबाई. आता रडू आवरा आणि रुसवा टाकून उठून बसा. या त्यांच्या मधुर वचनांनी त्यांची समजूत पटली. मग श्रीहरींनी जवळ घेऊन स्वहस्ते त्यांचा साज शृंगार केला. श्रीकृष्ण सत्यभामांच्या मंदिरात असताना अचानक देवेंद्रांचे आगमन झाले. त्यांनी श्रीहरींना वंदन केले. त्यांनीही त्यांचे स्वागत केले. त्यांना बसायला आसन दिले व म्हणाले, देवराज, तितकेच महत्त्वाचे कार्य असल्याशिवाय तुम्ही इतक्या तातडीने येणार नाही. काय झाले आहे? ते म्हणाले, देवा, भूमिपुत्र नरकासुराने अपार दैत्यसेनेसह स्वर्गावर आक्रमण करून आमचा मुख्य मुकुट व आदिती माताजींची तेजस्वी कुंडले हिरावून घेतली आहेत. आम्हा देवांना स्वर्गातून निष्कासित करून त्याला सर्व सत्ता आपल्या हाती घ्यायची आहे. तसे झाले तर अनर्थ होईल. तुम्ही देवा ब्राह्मणांचे कैवारी आहात. दैत्यांना शासन करण्यासाठी अवतरले आहात. म्हणून मी तुम्हाला शरण आलो आहे. तुम्ही आमचे रक्षण करून आपले ब्रीद राखा. श्रीकृष्णांनी देवराजांना धीर दिला. ते निघून गेल्यावर त्यांनी यादव सेनेला शस्त्रसज्ज होण्याचे आदेश दिले. प्रचंड सैन्य जमा झाले. घोषणा आणि संग्राम संकेत भेरींच्या निनादाने भूमंडळ हादरू लागले. तेव्हा सत्यभामा श्रीकृष्णांना म्हणाल्या, नाथ, मीही तुमच्याबरोबर गरुडावर बसून येते.
मला तुमचा पराक्रम पाहायचा आहे. ते ऐकून ते विचारात पडले. म्हणाले, भामा, युद्धाच्या वार्ता ऐकायला रम्य असतात, पण तेथील भीषण परिस्थिती, मृत्यूचे तांडव आणि भयंकर रक्तपात पाहिला की महावीरांनाही मूर्छा येते. तिथे तुमचा काय पाड लागणार? सणाणत येणाऱ्या बाणांचा वर्षाव आणि वीरांच्या गर्जना ऐकून तुम्ही भेदरून जाल. पण सत्यभामा ऐकेनात. त्या तुमच्यासारख्या प्रताप सूर्य जवळ असताना मला कसली भीती, असे म्हणू लागल्या. स्त्रीशी युद्ध केल्याशिवाय नरकासुराला मरण येणार नव्हते, ही गोष्ट श्रीकृष्णांना माहीत होती. तसेच त्यांना बरोबर घेतले नाही तर त्या पुन्हा रुसतील, म्हणून त्यांनी त्यांना बरोबर घेण्याचे ठरवले. सैन्य सिद्धता होताच सत्यभामांना घेऊन ते गरुडांवर बसले. प्राग्ज्योतिषपूर ही नरकासुराच्या राज्याची राजधानी. त्या नगराला 7 कोट व भोवताली खोल पाण्याचे 7 खंदक होते. श्रीकृष्णांनी तिथे जाऊन त्या नगराला वेढा घातला. नरकासूर महाप्रतापी होता. त्याने 16,100 सुंदर सुसंस्कृत उपवर कन्यांना आपल्या बंदीखान्यात डांबून ठेवले होते. देवांचा कैवार घेऊन श्रीकृष्ण आपल्यावर चाल करून आले आहेत हे कळताच नरकासूर संतापला. रणवाद्यांच्या प्रचंड गोंगाटात तोही अगणित सैन्य घेऊन यादवांवर धावून गेला. त्याच्या तोफा बुरुजांवरून आग ओकू लागल्या. दोन्ही सैन्ये एकमेकांना भिडली. महाभयंकर रणसंग्राम होऊ लागला. रथचक्रांचा खडखडाट, खडगांचा खणखणाट, घोड्यांचे खिंकाळ, हत्तींचे चित्कार, वीरांच्या गर्जना, मरणाऱ्यांच्या किंकाळ्या यांनी सारा आसमंत भरून गेला. रक्तामांसांचा चिखल झाला. प्रेतांचा खच पडू लागला. त्या रणधुमाळीत यादवांच्या माऱ्यापुढे दैत्य कच खात आहेत असे दिसताच नरकासुराने बलवान सैन्यासह प्रखर प्रतिहल्ला केला. त्याच्या प्रचंड शरवर्षावापुढे यादवांचे काही चालेना. श्रीकृष्णांच्या प्रखर बाणांचाही त्याच्यावर परिणाम होईना. ते पाहून सत्यभामांच्या अंगात रणचंडिका संचारली. त्या श्रीकृष्णांना म्हणाल्या, यदुनाथ, हा नरकासूर असा आवरणार नाही. याला मीच धडा शिकवते. मला तुमचे धनुष्य द्या.
त्यांनी त्यांना शारंग धनुष्य व बाणांचा भाता दिला. मग काय विचारता? धनुष्याची दोरी आकर्ण ओढून त्या मोठ्या आवेशाने शरवर्षाव करू लागल्या. त्यामुळे दैत्यसेनेची हानी होऊ लागली. त्यांचे युद्धचापल्य पाहून नरकासुरही थक्क झाला. श्रीकृष्णांनी लढण्यासाठी एका स्त्रीला पुढे केले म्हणून त्यांनी त्यांची निंदा केली. मग सुरू झाले एकच महाभयंकर अस्त्रयुद्ध. नरकासुराने यादवांवर अग्न्यास्त्र, वातास्त्र अशा अनेक संहारक अस्त्रांचा प्रयोग केला. त्यावर पर्जन्यास्त्र, पर्वतास्त्र अशा प्रकारे प्रतिअस्त्रांची योजना करून श्रीहरींनी तो प्रत्येक हल्ला परतवला. मग मात्र ते थांबले नाहीत. सुदर्शन चक्र हाती घेऊन त्यांनी त्याचा शिरच्छेद केला. आश्विन वद्य चतुर्दशीला पहाटेच्या वेळी त्यांनी त्याला मुक्ती दिली. ती तिथी नरक चतुर्दशी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी पहाटेस मंगलस्नान करणे पुण्यप्रद मानले जाते. जो मनुष्य यावेळी स्नान करणार नाही तो दुराचारी, पापी व दरिद्री होईल असे श्रीकृष्णांचे वचन आहे. नरकासुराचा वध केल्यानंतर श्रीकृष्णांनी त्याच्या नगरात प्रागज्योतिषपुरात प्रवेश केला. तिथे मणिपूर नावाच्या पर्वतावर रत्नजडित सदनांमध्ये बंदिवान असलेल्या 16,100 कन्यांची मुक्तता केली. त्यांनी श्रीकृष्णांचे आभार मानले व म्हणाल्या, हे प्रताप सूर्य द्वारकानाथ, तुम्ही दीनपतितांचे रक्षण करते आहात. तुम्ही आमची मुक्तता केलेली असली तरी आमच्या घरची मंडळी आमचा स्वीकार करणार नाहीत. तसेच कोणी आमच्याशी लग्नही करणार नाही. मग आम्ही काय करावे? म्हणून तुम्हीच पत्नी म्हणून आमचा स्वीकार करा. आम्हाला तुमच्या चरणी आश्रय द्या. तेव्हा त्या कृपाळू यदुवीरांनी त्यांना अभय दिले. मी तुमची मनकामना पूर्ण करीन असे वचन देऊन त्यांना बलराम, अक्रूर, उद्धवादी यादव श्रेष्ठींच्या संरक्षणात द्वारकेला पाठवले. नरकासुरामुळेच श्रीकृष्णांसारखे पती लाभले म्हणून त्या कन्या दैत्यराजाचे उपकार मानू लागल्या.
त्यानंतर नरकासुराची पत्नी आपला पुत्र भगदत्त याच्यासह श्रीकृष्णांना शरण आली. तिने नरकासुराने हिरावून आणलेला देवराजांचा मुकुट व आदितींची कुंडले परत केली. त्यांची शरणता पाहून त्यांनी भगदत्ताला राज्याच्या गादीवर बसवले. मग ते गरुडावर बसून सत्यभामांसह स्वर्गलोकी गेले. तिथे इंद्रांची भेट घेऊन नरकासुराकडून आणलेल्या वस्तू त्यांना परत केल्या. देवराजांनी त्यांची पूजा केली व थोर सन्मान करून त्यांना निरोप दिला. द्वारकेला परत जाताना त्यांनी नंदनवनातील पारिजातक वृक्ष पाहिला. सत्यभामांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी त्यांनी तो वृक्षच उपटून घेतला. हे वृत्त वनरक्षकांनी इंद्रांना सांगताच ते त्यांना अडवण्यासाठी धावले. त्यांची युद्धाची भाषा ऐकून श्रीकृष्णही दोन हात करायला उद्युक्त झाले. तेव्हा बृहस्पतींनी इंद्रांना समजावले. म्हणाले, देवराज, तुम्ही काय करत आहात याचे तुम्हाला भान तरी आहे का? ब्रह्मांडाची गती क्षणार्धात पालटवू शकणाऱ्या या सनातन पुराण पुरुषांना तुम्ही काय जिंकणार? ते ऐकून त्यांचा विरोध मावळला. श्रीहरींची क्षमा मागून ते माघारी वळले. श्रीकृष्णांनी तो वृक्ष सत्यभामांच्या अंगणात लावला. आधी मिळालेला स्यमंतकमणी व आता लाभलेला हा स्वर्गीय वृक्ष यामुळे त्या राणींना गर्व झाला. या सर्व प्रकारामुळे रुक्मिणी मात्र रुसल्या. त्या म्हणाल्या, नाथ, तुम्ही सत्यभामांचेच हट्ट पुरवता. माझे कोडकौतुक कोण पुरवणार? तुम्ही मला पारिजातकाचे एकच फूल दिलेत, त्यांना मात्र वृक्ष आणून दिलात. तेव्हा त्यांनी त्यांची समजूत काढली. म्हणाले, रुक्मिणी, नंदनवनात अनेक पारिजातक आहेत. यापुढे त्यांची फुले स्वर्गातून थेट तुमच्या अंगणात पडतील. तेव्हापासून त्यांच्या अंगणात पारिजातकाचा सडा पडू लागला. ते पाहून सत्यभामांचा आनंद व अभिमान फारसा टिकला नाही. श्रीकृष्णांनी विश्वकर्म्यांना सांगून नरकासुराकडून मुक्त केलेल्या सर्व कुमारिकांसाठी 16,100 भवने निर्माण करवून घेतली. मग एका सुमुहूर्तावर स्वतः तितकी रूपे घेऊन त्या सर्वांशी विवाह केला. त्यावेळी वसुदेव, देवकी, उग्रसेन, बलराम, उद्धव, अक्रूर, सुभद्रा, रोहिणी, रेवती यांचीही तितकीच रूपे त्या नववधूंच्या घरी लग्नकार्यात उपस्थित होती. काय ही अद्भुत मायाशक्ती!
कृष्णावतारात श्रीहरींनी वैकुंठाची दारे बंद करून आपल्या सर्व वैभवासह द्वारकेत निवास केला होता. त्यामुळे सनक, सनंदन, सनत्कुमार, नारद, ब्रह्मदेव, रुद्र, इंद्र, ऋषिश्रेष्ठी आदी सर्व मान्यवर त्यांना भेटण्यासाठी तिथेच येत असत. श्रीकृष्ण रुक्मिणींपासून जराही वेगळे राहत नसत. ते मुख्य स्वरूपाने त्यांच्याच सदनात असत. अन्य घरांमध्ये त्यांची मायावी रूपेच नांदत होती.